नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याची म्हणजेच देवडांगरच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. या ठिका देवडांगरची भाजी काही ठिकाणी डांगराला लाल भोपळा म्हटले जाते, तर काही ठिकाणी कोहळा असेही म्हटले जाते, तर काही ठिकाणी काशीफळ म्हणूनही ओळखली जाते. ही भाजी काही जणांची तर खूपच आवडीची असते, पण काही लोकांना तर बिलकुलच आवडत नाही. नाव काढले तरीही नाक मुरडतात. तर तुम्हाला ही भाजी आवडते की नाही कमेंट्स करून नक्की सांगा. ही भाजी विशेष म्हणजे करायलाही सोपी असते आणि अगदी कमी साहित्यात तयार होते. तुम्ही ही भाजी घाईच्या वेळेतही बनवू शकतात. विदर्भात तर ही भाजी प्रत्येक सणावाराला केली जाते. विदर्भात या भाजीला कोहळा असेही म्हटले जाते. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला लाल भोपळा घेताना हिरव्या पाठीचा बघून घ्यायचा आहे, कारण हिरव्या पाठीचा लाल भोपळा हा चवीला छान लागतो. तर या ठिकाणी बघा, गावाकडनं मस्त असा लाल भोपळा आणला होता. तर चला म्हटलं तुमच्यासोबतही या भाजीची रेसिपी शेअर करते. या ठिकाणी बघा, मधल्या बिया मी काढून टाकलेल्या आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहेत. मी लाल भोपळा हा सुरुवातीलाच धुवून घेत असते. फोडी केल्यानंतर मी हा भोपळा धुवत नसते, कारण लाल भोपळा हा अगदी पटकन शिजला जातो आणि हा शिजण्यासाठी पाणीही पाण्याचीही गरज पडत नाही. आणि जर आपण नंतर धुतला तर त्यामध्ये पाणी मुरतं आणि जास्तच मऊसर असा आपली भाजीही तयार होते. आणि जर तुम्हाला अगदी मोकळी छान अशी भाजी बनवायची असेल तर तुम्ही लाल भोपळा हा सुरुवातीलाच कट करण्याच्या आधीच धुवून घ्या, म्हणजे तुमची भाजी अगदीच मऊसर अशी होणार नाहीत. या ठिकाणी बघा, हव्या त्या आकारात तुम्ही हा लाल भोपळा कट करून घेऊ शकता. शक्यतो तुम्ही याच्या फोडी ह्या थोड्या मोठ्याच ठेवा, कारण हा शिजायला टाइम लागत नाही आणि अगदी पटकन मऊ शिजला जातो. त्यामुळे जर तुम्ही याच्या फोडी बारीक केल्या तर अगदीच भाजीचा गाळ होऊ शकतो. त्यामुळे फोडी करताना थोड्याशा मीडियम आकाराच्याच करून घ्या. या ठिकाणी बघा, अशा आकाराच्या फोडी मी करून घेतलेल्या आहेत. आपला लाल भोपळा हा छान असा कट करून झालेला आहे. आता आपण भाजीसाठी या ठिकाणी लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहेत. या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरही घेऊ शकतात आणि ही मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. वाटताना यामध्ये पाव चमचा जिरेही घालून घ्यायचे आहेत. कढईमध्ये मी तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहेत. मोहरी ही छान तडतडली की मगच आपण दुसरे जिन्नस यामध्ये घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की तिचा स्वादही भाजीला छान येतो.
आता आपण पाव चमचा जिरे घातलेले आहेत आणि अगदी चिमूटभर या ठिकाणी हिंग घालणार आहोत. कुठल्याही भाजीत चिमूटभर हिंग घातलं की भाजीची चव ही दुप्पट होते. त्यानंतर आपण या ठिकाणी कढीपत्ता घातलेला आहे. लगेचच आपण यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण घालून घेणार आहोत आणि ते छान असं तेलामध्ये परतवून घेणार आहोत. हिरवी मिरची, लसूण वाटण परतलं की लगेचच आपण यामध्ये बेसिक मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद, तसेच एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर. हे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये लाल भोपळा हा घालून घेणार आहोत. लाल भोपळा आपल्याला छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तुम्ही कुठली भाजी करताना तेलात जेवढी छान परतवाल तेवढी ती चवीला टेस्टी लागते. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर साखर घालायची आहे. साखरेऐवजी तुम्ही या ठिकाणी गूळही घालू शकतात. साखर किंवा गूळ घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तुम्हाला नसेल आवडत, नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहेत. ही भाजी शिजण्याकरता आपल्याला पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही, कारण ही भाजी अगदी पटकन शिजल्या जाते आणि जर तुम्ही पाणी घातलं तर अगदीच मऊसर अशी भाजी शिजल्या जाते आणि ती चवीला चांगली लागत नाही. दोन मिनिटं आपण मस्त अशी एक वाफ काढून घेतलेली आहेत आणि परत एकदा भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. भाजी ही बघा शिजलेली आहेत, फक्त लाल भोपळ्याला जी हिरवी पाट आहे ती थोडीशी कच्ची राहते, त्यामुळे आपण दोन मिनिटं अजून एकदा वाफ काढून घेणार आहोत. या भाजीमध्ये कोणी कोणी शेंगदाण्याचं कूटही घालत असतं तर कोणी तीळ शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालत असतो. तशीही भाजी चवीला छान लागते. पण जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल, तुम्ही नाही घातली आणि अशा पद्धतीने सिंपल अशी भाजी बनवली तरीही ती चवीला नंबर वन लागते.
या ठिकाणी बघा दोन मिनिटांनंतर मी वाफ काढून घेतली होती आणि मस्त अशी आपली मऊसर भाजी शिजली आहे. दिसायलाही बघा किती छान दिसत आहे. मस्त अशी गरम गरम चपातीसोबत या भाजीची चव खूपच छान लागते. विदर्भामध्ये तर सणावाराला ही भाजी आवर्जून केली जाते. या भाजीला काशीफळही म्हटले जाते, तर काही ठिकाणी लाल भोपळा म्हटले जाते. प्रत्येक भागात भाजी या भाजीचे नाव हे वेगळे आहेत. तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हटले जाते ते तुम्ही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. अगदी सोपी अशी रेसिपी आहेत आणि कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारी आहेत. तर तुम्हाला ही लाल भोपळ्याची म्हणजेच देवडांगरची भाजीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. तसेच लाईक केल्यानंतर हाईपचं बटनही क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.